सद्गुरू थोर समाज सुधारक बंजारा समाजाचे आराध्य दैवत सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी करण्यात आली असून निफाड तालुक्यातील बोकडदरा येथे लभान बंजारा तांडा वस्ती येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लभान बंजारा सामाजिक संघाचे तांडा अध्यक्ष प्रकाश मस्के, उपाध्यक्ष अरुण ढांबळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी श्री संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती आज बोकडदरे तांडा येथे माननीय ब्रिजलाल मस्के यांच्या स्मरणार्थ आणि आमचे काही बंधू येथून गेले असतील यांच्या स्मरणार्थ अतिशय उत्साहपूर्ण आम्ही इथं साजरी करत आहोत. माता जगदंबेच्या आणि सेवालाल महाराजांच्या मंदिरासमोर ही जयंती अतिउत्साहात साजरी झाली. आपण बघू शकता की महिलांनी पण अतिशय उत्साहापणे इथं आपला सहभाग दाखवला आणि इथले आयोजक जे असतील या आयोजकामध्ये आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष सुरेशजी म्हस्के असतील, त्यानंतर प्रदेशाचे सहसचिव आमचे सुभाष गुजर असतील, त्यानंतर इथले स्थानिक रहिवासी जे असतील, जे बी मान्यवर असतील, या सगळ्यांचे मी आभार मानतो. त्यांनी चांगल्यारीत्या इथे व्यवस्थित नियोजन करून या बंजारा समाजाची ताकद दाखवून दिली आहे. अशीच ताकद नेहमी एका उद्देशासाठी जर राहिली तर हा समाज नक्की फार पुढे जाईल आणि या समाजाला पुढे नेण्यासाठी या समाज बांधवांचा फार मोठा वाटा राहील. मित्रांनो, आपण नक्की बघतच आहात की गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असलेले काही निर्णय या राज्य सरकारने दिले आहे. त्याच्यात स्पेशल बंजारा समाजाचा उल्लेख केला आहे. या बंजारा समाजाच्या उल्लेखासाठी ज्या उल्लेखनीय जे काम केलं आहे, जे व्ही जे एन टी विभाग जे आपलं मंत्रालयाचं आहे, त्यांचे मी आपल्या लभान बंजारा समाजातर्फे आभार मानतो. त्यानंतर वेळोवेळी या काम करण्याचा पाठपुराव्यासाठी जे कोणी महाराष्ट्रातले पदाधिकारी असतील किंवा संघटना असतील, या वेळोवेळी ज्यांनी या गोष्टीसाठी बंजारा समाजासाठी धाव घेतली असेल किंवा त्यांच्या चांगल्या कार्यासाठी धाव घेतली असेल, या सगळ्यांचेही मी आभार मानतो. समाज सुधारावा एवढीच आमची इच्छा आहे. समाजात विरोध न करता त्यांच्याबरोबर पाठीमागं राहणं हेच सेवालाल महाराजांची शिकवण आहे. अशीच शिकवण सगळ्यांनी वापरून पुढे चालावं आणि संत सेवालाल महाराजांचा उद्देश हा पूर्ण भारताभर पसरावावा आणि समाज सुधारावा एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद. जय सेवालाल, जय श्रीराम.
सेवालाल महाराज की जयंती को हमने बारू ती बारू कार्यक्रम कर्यो. हमारी समाज नाती आगी आरू आसी इतनी ज़्यादा हम करबो भाई, हमारे असी इच्छा छे सबने एक गड़ा सु रेवा को, एक जीव सु रेवा को आन असी जय जयकार महाराज की करवा की दर दरसाल.
संत सेवालाल महाराजाची आज दोनशे पंच्याऐंशी ज जयंती आहे. तर आम्ही आज भोकरदऱ्यात खूप संख्येने साजरी करत आहोत. धन्यवाद.
यावेळी लभान बंजारा सामाजिक संघ प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, नाशिक तालुका अध्यक्ष डांगे, जगदीश गांगोले, एम एम डांगे, रमेश डांगे आदी प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.